राज्यात थंडीची तीव्र लाट आलेली आहे. उत्तरेकडील गोठवणारी थंडी महाराष्ट्रावर येऊन धडकत असल्यामुळे थंडीची तीव्र लाट आलेली आहे. काही ठिकाणी पारा 7 अंशांच्या खाली घसरल्यामुळे हंगामातील निच्चांकी तापमानाची नोंद होतीये. आज उत्तर महाराष्ट्राच्या थंडीच्या लाटेचा इशारा असून उर्वरित राज्यामध्ये गारठा कायम राहील असा अंदाज वर्तवण्यात आलाय. पुणेकरांना आता शेकोटीचा आनंद रस्त्यावर घेता येणार नाहीये. पुण्यामध्ये थंडी वाढलेली असताना महापालिका प्रशासनानं अजब निर्णय घेतलाय. थंडीमध्ये शेकोटी न पेटवण्याचे आदेशच आयुक्तांनी पुणेकरांना दिलेत. शेकोटी पेटवल्यामुळे धूर, कार्बन मोनॉक्साईड आणि अन्य हानिकारक वायूंचे उत्सर्जन होऊन श्वसनावर याचा परिणाम होतो, ज्यामुळे दमा, अस्थमा आणि इतर श्वसन रोगांचा धोका वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे शेकोटी पेटवण्यास निर्बंध घालण्यात आले आहेत. जळगाव जिल्ह्यामध्ये गेल्या 2 दिवसांपासून थंडीची लाट पसरलेली असून जिल्ह्याचं तापमान हे 10 अंशांखाली आलंय. त्यामुळे वाहतूक व्यवस्थेवर सुद्धा याचा मोठा परिणाम झालेला आहे. मुंबई नागपूर राष्ट्रीय महामार्गावर वाढत्या थंडीमुळे दृश्यमानतेत घट झाल्यामुळे महामार्गावरील रात्रीची वाहतूक काहीशी मंदावली आहे. नंदुरबार जिल्ह्यामधील नंदुरबार आणि तळोदा नगरपालिकेवर शिवसेनेचा भगवा झेंडा फडकणार असा दावा आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी केलाय. नंदुरबार तळोदा पालिकेमध्ये शिवसेना पूर्ण ताकदीने लढत आहे, तर नवापूर आणि शहाद्यामध्ये मित्रपक्षांच्या भूमिकेत लढत असल्यामुळे चारही नगरपालिकेंवर शिवसेनेचे वर्चस्व कायम राहील असा विश्वास रघुवंशी यांनी व्यक्त केलाय. नंदुरबार जिल्ह्यामध्ये भाजपसोबत युती करण्यासाठी शिवसेनेकडून प्रस्ताव आलेला होता. मात्र शिवसेनेचे स्थानिक नेते विश्वासघातकी असून अशा लोकांशी युती करणार नाही असं म्हणत आमदार विजयकुमार गावितांनी रघुवंशी यांच्यावर पुन्हा एकदा निशाणा साधलाय. रत्नागिरी नगर परिषद निवडणुकीसाठी शिवसेना भाजप महायुतीच्या उमेदवारांकडून प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. प्रभाग 5 मधून प्रचाराची सुरुवात करण्यात आली आहे. रत्नागिरी नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदासाठी महायुतीकडून शिल्पा सुर्वे रिंगणात आहेत, तर प्रभाग 5 मधून सौरभ मलुष्टे आणि पूजा पवार नगरसेवक पदासाठी रिंगणात आहेत. नंदुरबार जिल्हा पोलीस दलानं मोठी कार्यवाही केली आहे. गहाळ झालेले विविध कंपन्यांचे मोबाईल फोन शोधण्यामध्ये नंदुरबार पोलिसांना यश प्राप्त झालंय. त्यामध्ये तब्बल 32,07,890 रुपये किमतीचे एकूण 215 मोबाईल फोन हस्तगत करण्यात आलेले आहेत. आज ओबीसी आरक्षणासंदर्भात सुप्रीम कोर्टात महत्त्वाची सुनावणी होणार आहे. त्यामुळे येणाऱ्या पालिका निवडणुकांवर टांगती तलवार कायम आहे. गेल्या सुनावणीमध्ये आरक्षणाची मर्यादा ओलांडू नका, नाहीतर निवडणुकास रोखू असा गंभीर इशारा सुप्रीम कोर्टाने दिला होता. त्यानंतर आजच्या सुनावणीमध्ये काय होतं हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.
भाजपमध्ये झालेल्या पक्षप्रवेशानंतर महायुतीमध्ये नाराजीचे वारे वाहू लागलेत. याच पार्श्वभूमीवर आज महायुतीमधील तिन्ही पक्षांच्या प्रमुख नेत्यांची एक महत्त्वाची बैठक मुंबईमध्ये होण्याची शक्यता आहे आणि त्यानंतर तोडगा निघण्याचा अंदाज आहे. मुळशी पॅटर्न या सुपरहिट चित्रपटामुळे लोकप्रिय झालेल्या पिंट्या भाईची भूमिका साकारणारे अभिनेता रमेश परदेशी यांनी मनसेला जय महाराष्ट्र केला. रमेश परदेशी यांनी भाजपात पक्षप्रवेश केलाय. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी काही दिवसांपूर्वी एका बैठकीमध्ये परदेशी यांना फटकारल्यानंतर त्यांनी हा महत्त्वपूर्ण निर्णय जाहीर केलाय. मी भारतीय संघाचा स्वयंसेवक आहे. राज ठाकरे यांच्यासोबत गेली 20 वर्ष काम करतोय. भाजप प्रवेशानंतर रमेश परदेशी यांनी प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. बदललेली परिस्थिती, कलाकारांना आणि मराठी सिनेमांना न्याय देण्यासाठी आणि कुठेतरी माझ्यावरती असलेले राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे संस्कार आहेत, त्यामुळेच मी भाजपात पक्षप्रवेश केलाय असं मत त्यांनी मांडलंय. अंबादास दानवे यांची आज सकाळी पत्रकार परिषद होणार आहे. भाजप आणि शिवसेना यांच्यात सुरू असलेल्या अंतर्गत वादावर दानवे भाष्य करण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर आगामी निवडणुकीची रणनीती ठरवण्यासाठी ठाकरे गटाची एक महत्त्वाची बैठक सुद्धा होणार आहे. अमरावती जिल्ह्यामधील मोर्शी तालुक्यातील भिवकुंडी गावातील संत्रा उत्पादक शेतकरी नवीन कुमार पेठे यांनी संत्रा शेतीमधून संत्रा प्रक्रिया प्रकल्प उभारलेला आहे. नवीन कुमार यांच्या संत्र्याला देशासह विदेशात सुद्धा मोठी मागणी आहे. संत्री उत्पादकातून फार नफा मिळत नसल्यानं त्यांनी स्वतःची कंपनी स्थापन केली. सध्या कंपनीच्या माध्यमातून दरवर्षी कोट्यवधी रुपयांची उलाढाल होतीये. भारताला अंमली पदार्थ मुक्त बनवण्यासाठी नशामुक्त भारत अभियानाची सुरुवात करण्यात आली आहे. या अभियानाच्या 5व्या वर्धापन दिनानिमित्त राष्ट्रीय कार्यक्रम तयारी मोहिमेचा भाग म्हणून जिल्हाधिकारी कार्यालयामधील सभागृहात नशामुक्त भारत प्रतिज्ञा घेण्यात आली आहे. गणपतीपुळ्यातील समुद्रामध्ये पर्यटक बुडण्याच्या घटना घडू नयेत यासाठी त्यांच्या सुरक्षेला सर्वोच्च प्राधान्य द्या. प्रशिक्षित मनुष्यबळ, गृहरक्षक दल, पोलीस, धोकादर्शक झेंडे तसंच अशा विविध माध्यमातून मद्यपींवर दंडात्मक कारवाई यासारख्या उपाययोजना करा अशा सूचना जिल्हाधिकाऱ्यांनी जारी केल्यात. चिपळूण गुहागर बायपास रोडवर बावशेवाडी परिसरामध्ये एकाच जागी दररोज कचरा पडू लागल्यामुळे तिथल्या एका नागरिकानं शक्कल लढवली आणि वारंवार कचरा टाकणाऱ्यांना आरसा दाखवत मी गाढव आहे, मी इथेच कचरा टाकणार असा फलक लावलाय. नंदुरबार जिल्ह्यामध्ये पपई लागवडीला सुरुवात झालेली आहे. नंदुरबार जिल्ह्यामध्ये तिन्ही हंगामात पपईचं उत्पन्न घेतलं जातं. पपई घेण्यासाठी परप्रांतातील व्यापारी येत असतात, मात्र पपईच्या दरात चढ उतार होत असतात. त्यामुळे शासनानं पिकाला देखील हमीभाव ठरवू दिला पाहिजे अशी अपेक्षा शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे.
देशात सोयाबीन तेलाची आयात अधिक प्रमाणामध्ये केल्यामुळे खाद्यतेल स्वस्त झालंय. त्यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये तेलबियांच्या दरात सातत्याने घसरण नोंदवली जाते. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये पामतेलाच्या तुलनेत सोयाबीन तेलाचे दर कमी असल्यामुळे खाद्यतेल आयातीत मोठा बदल घडलेला आहे. सध्या देशातील अनेक बाजारांमध्ये हळदीची आवक कमी झाली आहे, पण हळदीला उठाव चांगला आहे. त्यामुळे हळदीचे दर टिकून आहेत. मागील काही आठवड्यांमध्ये हळदीच्या दरात सुधारणा झाली होती, मात्र सध्या दर पातळी टिकून आहे. सरासरी प्रति क्विंटल 13,000 ते 16,000 रुपये दर मिळतोय. यंदा झालेल्या अतिपावसामुळे शेवग्याला फटका बसलाय. आवक कमी झाली मात्र तरी शेवग्याला उठाव चांगला आहे. त्यामुळे शेवग्याचे भाव सध्या तेजीत आहेत. शेवग्याला बाजारामध्ये सरासरी 8,000 ते 9,000 रुपये इतका दर प्राप्त होतोय. यंदाही देशातील तुरीची लागवड घटलेली आहे, मात्र आयात 31 मार्च 2026 पर्यंत खुली आहे. या काळात मोठ्या प्रमाणात तुरीची आयात होणार आहे. गेली सलग 2 वर्ष देशातील तुरीचं उत्पादन घटलं, मात्र देशात सध्या तुरीचा साठा चांगला आहे. त्यामुळे तुरीला प्रति क्विंटल सरासरी 6,600 ते 6,900 इतका भाव मिळतोय. तर मका उत्पादक राज्यांमध्ये आवक चांगली आहे. यंदा मक्याचं उत्पादन वाढण्याचा अंदाज आहे. तर रब्बी हंगामात सुद्धा मक्याची लागवड आघाडीवर आहे. त्यामुळे यंदाच्या वर्षातील उत्पादन विक्रमी पातळीवर राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे दर पातळी दबावात आहे. मक्याला सध्या सरासरी प्रति क्विंटल 1,700 ते 2,100 रुपयांचा दर मिळतोय. दरम्यान सोयाबीनच्या भावात कालच्या तुलनेत आज 20 ते 50 रुपयांची वाढ झाली आहे. बहुतांश बाजारामध्ये दर स्थिरावलेले होते. प्रक्रिया प्लांट्सचे भाव 4,700 ते 4,800 रुपयांच्या दरम्यान होते. भंडारा तुमसर तालुक्यामधील सीतासावंगी गावातील कॅनरा बँकेच्या चिखला शाखेमध्ये झालेली 1 कोटी 58 लाख रुपयांच्या चोरीचे प्रकरण पोलिसांनी 12 तासात उघडकीस आणले. पोलिसांनी केलेल्या तपासामध्ये बँकेच्या सहाय्यक व्यवस्थापकानंच चोरी केल्याचं निष्पन्न झालं. त्याला अटक करण्यात आली आहे आणि अनेक धक्कादायक बाबी सुद्धा पुढे आल्यात. मयूर छबिलाल नेपाळे असं या सहाय्यक व्यवस्थापकाचं नाव आहे. पोलिसांनी त्याला नागपूर इथून घरातून अटक केली. गुन्हा केल्यानंतर तो प्रशिक्षणाच्या बहाण्यानं नागपूरला पळून गेला होता, अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. वसईमध्ये थरकाप उडवणारी घटना समोर आलेली आहे. सख्या भाचीच्या प्रेमात पडलेल्या मामानं लग्नाच्या तगाद्याला कंटाळून भाचीला चालत्या ट्रेनमधून ढकलून तिची हत्या केली. वालीव पोलिसांनी आरोपीला अटक केली. कोर्टानं आरोपीला 4 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. मयत मुलगी ही मूळची मुंबईच्या मानखुर्द इथे राहणारी आहे, तर तिचा मामा हा वसईमधील एका कंपनीमध्ये सुरक्षा रक्षक म्हणून काम करतो. दोघांमध्ये गेल्या काही महिन्यांपासून प्रेमसंबंध असल्याची माहिती पोलिसांनी दिली.
परभणी शहरामधील डॉक्टर लेन भागामधील विशाल गारमेंट्स होजियरी या कपड्याच्या दुकानाला रात्री अचानक आग लागली. या आगीनं दुकानासह गोदामातील संपूर्ण कपड्याच्या मालानं पेट घेतला. ही आग इतकी भीषण आहे की या गारमेंट्सच्या दुकानासह इतर दुकानं सुद्धा आगीच्या विळख्यात सापडली आहेत. बीडच्या अंबाजोगाई तालुक्यामधील कुंबेफळ Gram Panchayat कडून 50% कर माफ करण्यात आलेला आहे. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान अंतर्गत ही करमाफी करण्यात आलेली असून 50% कर माफ करून वसुली केली जाते. त्यामुळे ग्रामस्थांना मोठा दिलासा मिळाला आहे. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांची प्रक्रिया सुरू असताना कायदा आणि सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी दोंडाईचा पोलिसांतर्फे मॉक ड्रिलचं आयोजन करण्यात आलेलं होतं. राज्य निवडणूक आयोगाच्या सूचनानुसार उमेदवारांच्या अर्ज प्रक्रियेदरम्यान किंवा मतदानाच्या दिवशी कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस आता खबरदारी घेत आहेत. महाराष्ट्र व्हॉलीबॉल संघटनेकडून आयोजित आंतरजिल्हा राज्यस्तरीय व्हॉलीबॉल स्पर्धेमध्ये वर्ध्याच्या मुलींनी इतिहास रचलाय. वरिष्ठ गट राज्यस्तरीय अजिंक्यपद स्पर्धेमध्ये मुलींनी रौप्य पदक पटकावलेलं आहे. या विजयामुळे विद्यार्थ्यांचं सर्वत्र कौतुक होत आहे. नाशिकच्या देवळाली कॅम्पच्या लहवीमध्ये परिसरात बिबट्याचा वावर पाहायला मिळालेला आहे. या परिसरामध्ये बिबट्या फिरत असतानाचा व्हिडिओ सुद्धा समोर आलाय. तारेच्या कंपाऊंडवरून बिबट्या उडी मारतानाचा व्हिडिओ समोर आल्यानंतर वनविभागाकडून बिबट्याचा शोध सुरू आहे. बिबट्यांना वन्यजीव संरक्षण अधिनियमाच्या शेड्यूल 1 मधून वगळून शेड्यूल 2 मध्ये समाविष्ट करण्याचा प्रस्ताव तयार करून सादर करावा असा निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेत. बिबट्याचे मानवावरील हल्ले राज्य आपत्ती घोषित करण्यासंबंधीचा प्रस्ताव सुद्धा पुढील मंत्रिमंडळ बैठकीसमोर ठेवण्याचे निर्देश जारी करण्यात आले. अमरावतीमध्ये मालेगावमधील बालिकेवर अत्याचाराचे संतप्त पडसाद उमटले. अत्याचार करून तिला मारून टाकणाऱ्या मारेकऱ्याला फाशीची शिक्षा द्यावी असं निवेदन सोनार समाजाच्या शिष्टमंडळानं अमरावती जिल्हाधिकाऱ्यांना सादर केलंय. मालेगाव तालुक्यामधील डोंगराळे गावामधील मुलीवरील अत्याचार आणि हत्या प्रकरणाचा निषेध करत आंदोलन करण्यात आलंय. धुळ्यात सुवर्णकार समाजाच्या वतीनं निषेध मोर्चा करण्यात आला. आरोपीवर फास्ट ट्रॅक कोर्टात खटला चालवून तात्काळ फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी करण्यात आली आहे. अभिनेते प्रशांत दामले 21 नोव्हेंबरला विक्रमी 13,333वा नाटकाचा प्रयोग सादर करून ऐतिहासिक टप्पा गाठणार आहेत. याच निमित्तानं प्रशांत दामले यांनी शेतकऱ्यांच्या मदतीसाठी 13,33,333 रुपये रकमेचा धनादेश मुख्यमंत्री सहायता निधीसाठी दिलाय. महाराष्ट्र भिक्षा प्रतिबंध कायद्यामधील मानहानीकारक शब्द वगळण्यास मंत्रिमंडळ बैठकीमध्ये मान्यता देण्यात आली आहे. महारोगानं पीडित कुष्ठरोगी, कुष्ठालय असे शब्द यातून वगळण्यात येतील. नाशिक शहरामध्ये गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी नाशिक शहर पोलिसांनी मिशन क्लीनअप मोहीम हाती घेतली आहे. हत्येचा प्रयत्न केल्याप्रकरणी सातपूरमध्ये गुन्हा दाखल झालेला होता. या गुन्ह्यामधील संशयित हा उत्तर प्रदेशमधील बागपत इथे असल्याची माहिती मिळालेली होती आणि त्या माहितीच्या आधारे पोलिसांनी कारवाई केली.